तर इथं मामा मावशींनी आणलेलं आहे ऋग्वेद ऋषांकसाठी इंजिनियर किट.
आता तू काय कर.
तर आजकालच्या मुलांमध्ये खूप अशी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे.
Hello, thank you.
आणि ऋषांक आपल्या मित्राला कसा फोन करतोय पहा.
Samosa samosa samosa.
हो का? मज्जा आहे बाबा एका मुलाची, हो ना?
या ना रेणूला घेऊन या.
शिवंदाला घेऊन या. शिव शिवंदाला घेऊन या.
हो, शिवेंद्रला घेऊन पाठवते आम्ही. चालेल चालेल.
हो हो चालेल.
लवकर द्या बरं.
कृष्णा दादा कर का मामा कर का बर.
हॅलो, बर्थडे नाही म्हणा. बर्थडे बर्थडे नाही.
तिसरा पाच वाजता.
पाच वाजता या.
Thank you पण.
Thank you. पाच पाच वाजता ये.
पाच वाजता मावशी तुम्ही या म्हणा.
रे रेणूला सांग ना,
पाच वाजता पाच वाजता रिनीला पण.
अरे रेणूला पण रेणूला पण घेऊन ये बरं का कृष्णा. ए बाबा काय म्हणतात बघ.
काय? Thank you. हाय ना. समोसा आहे. समोसा आहे.
तुम्ही पण या म्हणा.
या म्हणा तुम्ही.
तुम्ही बी या.
तर संध्याकाळचे वाजलेले होते सात आणि ऋषांकचा मित्र शिवेंद्र ही आलेला होता त्याच्या आजीबरोबर. तर इथं ऋषांक सुंदर असा तयार झालेला आहे त्याचा जोधपुरी ड्रेस घालून. आणि आता बर्थडे केक पण आलेला आहे. तर आता इथं तयारी सुरू झालेली आहे बर्थडेची. तर चला आमचा ऋषांकचा स्पेशल बर्थडे एन्जॉय करा. मस्त असा त्याचा पाचवा बर्थडे आहे हा. आणि नाही नाही म्हणता म्हणता दरवर्षीच त्याचा स्पेशल बर्थडे होत असतो.
लावलेली
गिफ्ट आणलं होतं तर मग त्याच्यावर काही टाकलं
शिव,
मी त्याला दिलेलं आहे आधी.
नाही.
अय, तिकडे तिकडे पेन आहे.
ए शिव,
फीजवर पेन आहे.
गिफ्ट माहिती आहे बर्थडे बॉयला?
अरे
काय माहिती आहे त्याला गिफ्ट?
मग नाही?
माहिती आहे काय आहे?
आ ते डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ.
हा.
पार्टी.
पाटीस आहे.
आता का आता?
Crayons crayons.
नाही, क्रियांश नाही.
का हो?
दुसरा.
हा, राहिला पाठी पाठी
तू हुडकून दाखव मला.
मामी घ्या ना.
बड्डे झाल्यावर येतो काय आता आतमध्ये?
बड्डे सोडून दिला ऋग्वेदनी, मावशीची सायकल बघायला गेला.
बस तिथं खाली. शिवम बस.
हा
आकर रे. ए, बसा ना खाली, बसा बसा बसा.
आकर ना. हा. ए खाली बस. बस ना शिवम, बस इकडून ये.
शिवम बस, ये इथं.
ते बघ शिवेंद्र कसं बसला रे, छान.
आजी बघा.
ओवळती का?
येते
बरोबर, ओवळ.
रेणू मावशी, छोटीशी मावशी.
तिला ओवळायचंय, हे लावा. हाताने ताट धर व्यवस्थित. हा, ये कृष्ण इथं.
राजमामाचा सायरनचा आवाज.
आली काय सायकल?
तुम्हाला ते सांगत
फोटो काढा. हा, यांचा काढा हो दोघांचा.
मी सायकल आण.
हा, इकडे बघ, सारखी.
इकडे बघा.
मित्र मित्र.
सेमच लागेल.
अरे वा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Rusha. Happy birthday to you.
पुढचं म्हणा ना.
May God bless you. May God bless you.
ते काय?
Cake आहे ना, जास्त आईस झालेला आहे, एकदम हार्ड आहे.
कोणला येतं त्यांनी म्हणा ना.
हा, एकदम थंड आहे.
वाव
हा बघा.
वाव,
फॅन लावा.
वा.
लय भारी.
हवा हाय.
तिकडं दोघांचे पण बर्थडे झाले बुवा आज. तिकडं बघायचं, इकडं बघा.
ते नुसतं बघ.
दिला मोबाईल पिऊ. तोंड मिटून घे थोडा वेळ.
घे ना तोंडात.
ए मावशी, कॉंग्रॅच्युलेशन सायकल आणल्याबद्दल.
सगळं झालं तुमचं.
हा छान आहे ना सायकल? कशी आहे सायकल?
अरे भेटलं मला.
गिफ्ट दिला इकडं.
ऋषांक इथं बस थोडा वेळ. इकडे
शिवेंद्र इकडे होय बाजूला.
हवे.
फोटो काढायचा. पकडत तुला हलवू नाही शकत.
घेतली पण सायकल नाही आणली.
अं, तू केक हे करून दे.
राजू, तू के केक कट कर, ते प्लेटीत ठेवते समोसे.
चाकू देऊ का तुला मोठा? नाही ना, लई हार्ड आहे ते. ते काढून घे.
सगळ्या मावश्या मामाच बोलवले बड्डेला, छोटे छोटे, मोठे मोठे, मोठे का छोटे का?
मावशा मामा.
त्यांनी पाहिलंच नाही.
मागून जोडती.
बेटा, असं मागून जोर द्यायचा.
काय रे, सगळ्यांना एक्साइटमेंट एक्साइटमेंट आहे. काय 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 काय?
काय काय अरे काय हा
काय ते काढ आहे फाड.
बॉक्सच्या आतून दुसरी बॉक्सच वाटते आता. नाही माहिती.
अय, अरे बाप रे,
बडा बडा बडा.
इकडे घे आलू बस.
अरे बाप रे,
उलट आहे, उलट.
उलट ठेवलं, उलट.
आता खेळत बस दिवसभर दिवस.
बुद्धिबळ आहे. हा शिवेंद्र, ऋषांक बरोबर बुद्धिबळ खेळायला येत जा बर का तू.
आम्हाला येत नाही.
हा, येत जाशील ना? बसा आता खेळायला दोघं. चला बसा.
दुसरा तर गिफ्ट ए मी आहे ना.
आ
गाडी नाही. गाडी आहे गाडी.
गाडी गाडी काय अशी असते?
हा गाडी काय एवढ्या एवढ्या बॉक्स मध्ये राहील का?
गिफ्ट खोलायची गडबड.
गाडी गाडी गोटी गोटी एक नंबर
गाडी आहे. काय शिव?
बडा बडा थांब.
गाडी आहे पझलची पझलची
बनवायची.
अरे बाप रे,
बनवायची.
आता मोय मोय झालं.
आता मोय मोय छोटे आता यायला लागले. आता गाडी बनवायची मोडायची याचं काम करू.
असू दे बरं का त्यांना शाळेत.
कुठे मी खोलले.
बॉक्स बॉक्स गेले आता.
खायचं छोट्या धरा धरा.
वाव. सगळ्यांनी नाश्ता करा मस्त.
ओय वा.
रुष, ए रुष, तू शिवेंद्र बस, चला.
सगळे गिफ्ट फोडले तिने, हे का? काय आता याच्यात? फोन, चष्मा.
ए ऋग्वेद, उभं मागं इकडे बस. ते, समोर.
दे हे छोटू, घे अगोदर नाश्ता.
छोटू.
खाऊन घ्यायचं नाही ना, परत द्यायला.
आ, काहीतरी ऐकायला येतंय वाटतं त्याच्यात.
तू जेवण करते, बोलत.
शिवेंद्र, ऐकतो तू?
संपाय.
त्याच्यात ऐकायला येतंय काहीतरी.
खाऊन घे तू. खाऊन घे, मग देईन मी.
तो वृषांक काय म्हणतो, ऐकतो तू?
पहिलं खाऊन घे.
ए,
हा नाही, घे घे वृषांक.
दे.
तो खाऊन घे मग, घे.
जाऊ दे.
कमी करा.
तिला विचारली ती पहिली.
कसं आहे?
छान आहे.
आवडलं का? आवडलं शिव? बापरे.
काय डोळे बिंगित डोळे. स्माइल स्माइल, थोडी स्माइल.
शाळेत जावं उद्या असं.
काय मग पण ये
इतके गाड्या तयार होत्या त्यांच्या. तिला डोकं होय?
गिफ्ट घेऊन आली तू.
दाजींना डोकं चालवायला लावलंय का नाही गिफ्ट?
नाही जमलं तरी मग बसून बीट करून आणू आपण.
ते आता सगळं ते- ते चेस बीस सगळं दाजीलाच आहे.
आजारा कधी फिट करून द्यायची.
सगळ्याच इंजिनियर म्हणा.
याच्यातून आणलं.
तर मावशीने आणले लिटल इंजिनियर मेकॅनिकल किट. तर आता सर्व नादी लागलेले आहे किट जोडण्यात. तर चला, इथंच व्हिडिओचा एंड करते. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.